शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर कांदा मार्केट कांदा बाजारभाव दहा जून दोन हजार पंचवीस. कांदा लाईव्ह बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याची आवक जेमतेमच पाहायला मिळते. आवक व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. आवक घटल्याचेच पाहायला मिळत आहे. आवक घटून बाजारभाव मात्र समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळतात. चला तर आजचे लाईव्ह बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभावाचे अपडेट समजेल.
सोडा. त्याला शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस पन्नास रुपये, पन्नास रुपये. एस के विशाल घ्यायचंय ना? बोलायचं का हो मग? हो राजा बोला. त्याला एकशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये. साईज आहे, साईज आहे, सुपर साईज आहे जरा. ऐंशी रुपये, ऐंशी रुपये एस के.
शंभर रुपये.
त्याला शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये. एकशे एक्कावन्न रुपये, बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये. हा शंभर सव्वाशे तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये. सोडा अजून एक. हा
सत्तर रुपये.
खाली त्याला सत्तर शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये चाळीस रुपये चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये पन्नास रुपये पन्नास रुपये एकशे एकावन्न रुपये बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर रुपये पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये.
पन्नास किती पाहिजे आपल्या इकडे वर.
हो सुपर आहे राजे बघा.
एकशे एकावन्न.
एकशे एकावन्न रुपये.
त्याला एकशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये
शहात्तर. किती मार्क
रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये साठ रुपये सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये छत्तीस चाळीस रुपये चाळीस रुपये.
बरोबर आपल्या मार्कात घे ते मार्कात
किती आहे? बारा आहे बारा.
बारा आहे.
बारा आहे बारा.
घ्या, एकशे एकवीस.
चला एकशे एकवीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये ऐंशी रुपये. सुपर. एकशे तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये शहात्तर रुपये
एकसष्ट शहात्तर म्हणा. खाली बघा, वर बघा.
ऐंशी रुपये कर. तीन गोळे.
एकशे एकावन्न.
एकशे एकावन्न.
एकशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये दोनशे रुपये दोनशे दोनशे रुपये
नव्वद रुपये म्हणा. मांडा ना आता.
शंभर रुपये.
ला शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये छत्तीस सदतीस अडतीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न रुपये बावन्न पंचावन्न रुपये छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये साठ रुपये.
चाळीस रुपये. बावन्न.
एकशे तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस एकावन्न रुपये बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये एकशे पंच्याऐंशी.